सोलापूर शहर जिल्ह्याचा विकास गेल्या अनेक वर्षांपासून म्हणावा तसा झाला नाही. यापुढील शहराचा विकास आराखडा पिंपरी चिंचवड महापालिकेच्या धर्तीवर असेल, त्यासाठी आमचा प्रामाणिक प्रयत्न राहणार आहे. गेल्या अनेक वर्षांपासून सोलापूर शहर जिल्ह्याचा विकास खुंटला आहे. मात्र आता सोलापूरचे रूप पालटण्यासाठी मी इथे आलो आहे, कारण सोलापूर हे माझे आजोळ आणि जन्मस्थळ आहे. सोलापूर शहर जिल्ह्यासाठी माझा एक प्रकारे वेगळा जिव्हाळा आहे. त्यामुळे सोलापूर जिल्ह्याची संपूर्ण जबाबदारी मी माझ्या खांद्यावर घेतली आहे. त्यामुळे आगामी महापालिका निवडणूक स्वबळावर लढणार आहोत. काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत राहील तर काही जागेवर स्वबळावर लढणार असल्याचं निर्वाळा सत्तेतील सहभागी मित्रपक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रमुख नेते, महाराष्ट्र विधानसभेचे उपाध्यक्ष तथा सोलापूर शहर जिल्ह्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सहसंपर्क मंत्री अण्णा बनसोडे यांनी गुरुवारी दुपारी शासकीय विश्रामगृह येथे आयोजित पत्रकार परिषदेत माध्यमांशी बोलताना केले. पुढे ते म्हणाले, राज्यात अजित पवार यांची राष्ट्रवादी महायुतीमध्ये आहे. शिवाय पक्षामध्ये प्रवेश करणाऱ्यांची वाढती संख्या लक्षात घेता आगामी सोलापूर महानगरपालिका निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहरातील सर्व सव्वीस प्रभागात एकशे दोन जागा लढवून किमान पंच्याहत्तर जागा जिंकून सत्तेत येईल. यापूर्वी सोलापूर महानगरपालिकेवर काँग्रेसची, त्यानंतर भाजपची सत्ता होती. या काळात सोलापूरचा विकास म्हणावा तसा प्रगतीने झाला नाही. त्यामुळे सोलापूरचा विकास हाच आमचा ध्यास आहे. या पत्रकार परिषदेस शहराध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे, सुधीर खरटमल, महिला अध्यक्ष संगीता जोगदनकर, चित्रा कदम, माजी नगरसेवक गणेश पुजारी, प्रदेश सचिव प्रमोद भोसले आदींसह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
चंदनशिवे यांनी जो नारा दिलेला आहे, जेणेकरून उद्या होणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्वतःच्या स्वबळावरती सर्व प्रभागामध्ये आपले उमेदवार उभे करणार आहे आणि जास्तीत जास्त म्हणजे पंच्याहत्तरच्या वरती नगरसेवक निवडून आणण्याचा सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व नगरसेवकांनी हा केलेला निर्धार आहे. त्याच दृष्टिकोनातून आज ही पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित केली. काँग्रेस पक्ष स्वबळावर या ठिकाणी सोलापूर महानगरपालिकेची निवडणूक लढणार आहे. ज्या ठिकाणी आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष बाबा ज्या ठिकाणी आम्हाला वाटते की युतीचा शेवटी युतीचा सरकार असताना ज्या ठिकाणी आम्हाला ज्यांची मदत लागेल त्यांची त्याही पक्षाची आपण या ठिकाणी मदत घेणार आहोत. आजचा हा दौरा आहे, या दौऱ्यामध्ये माझ्यावरती सोलापूर जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकारी असतील, इतर पक्षाचे कार्यकर्ते असतील, सर्वजण प्रवेश करणार आहेत. शेवटी तीन दिवस निवडणूक या ठिकाणी असणार आहे, त्यामुळे तुम्हाला कोण कोण प्रवेश करणार आहे ते समजेल. त्याच दृष्टिकोनाने आज या ठिकाणी. आता तसं बघितलं तर सोलापूर हे माझं आजोळ आहे, माझं जन्मस्थळ हे मूळ आहे आणि या शहराबद्दल असलेली आपुलकी, एक आत्मीयता आणि सगळे माझे बांधव, त्या दृष्टिकोनातून जर तुम्हाला थोडी पार्श्वभूमिका सांगायची झाली तर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये मी तीन वेळा नगराध्यक्ष म्हणून काम केले, स्थायी समितीचा अध्यक्ष म्हणून पाहिलेली जबाबदारी तिथे घेऊन गेली आणि तीनदा आमदार म्हणून मी काम केले. वास्तविक बघितलं तर आदरणीय दादाच्या नेतृत्वाखाली पंचवीस वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून विविध ठिकाणी आम्ही कामं करत असताना आता तुम्हाला सर्वांना माहिती आहे की राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून आदरणीय दादांचा स्वभाव, दादांची काम करण्याची पद्धत, ह्या सगळ्या दृष्टिकोनातून जर बघितलं तर मी अनेक दिवसापासून आमच्या पण मनामध्ये असाच एक विचार आला की सोलापूर जिल्ह्यामधून किंवा सोलापूर महानगरपालिकेमधून आदरणीय दादाच्या नेतृत्वाखाली जास्तीत जास्त सीट आणण्याचा आमचा मनापासून प्रयत्न असणार आहे आणि त्या दृष्टिकोनातूनच आपण ती व्यूहरचना केलेली आहे. आणि मी जोपर्यंत महानगरपालिकेची इलेक्शन ही सोलापूर महानगरपालिकेची इलेक्शन होत नाही तोपर्यंत माझा जास्तीत जास्त लक्ष हे सोलापूर महानगरपालिकेमध्ये आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.